नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेची खालावलेली परिस्थिती आणि गेल्या दहा दिवसात गोळीबारात खुनाच्या दोन घटना ज्या हाय प्रोफाईल आहेत त्याला जबाबदार कोण? राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या काय करीत आहेत याचा जाब विचारण्यासाठी महाविकास आघाडीने आज सकाळी क्रांती चौकात निदर्शनं केली. मुंबईत ठाकरे गटाच्या माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणी हे आंदोलन करण्यात आलं. मात्र एकीकडे हे आंदोलन सुरू असतानाच भाजपच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. राहुल गांधीच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध करण्यात आला. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये एकाच वेळी भाजपा आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी आमने सामने आल्याने पोलिसांची डोकेदुखी वाढली आणि त्यांनी कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी आणि ओबीसी समाजाविषयी बेताल वक्तव्य करून ओबीसी समाजाचा अवमान केला. याबाबत भारतीय जनता पार्टीने निदर्शने केली, पण राहुल गांधी यांनी ओबीसीच्या हक्काची मागणी केलेली आहे. जिसकी जितनी संख्या भारी असे आजकाल राहुल गांधी म्हणतात, मग भाजपाला कशाचा आक्षेप आहे हे मात्र कळायला मार्ग नाही, अशी चर्चा तेथे जमलेल्या बघ्यांमध्ये उमटली.
हटवलं पाहिजे तर आमच्यासारख्या युवकांवर अशा प्रकारे दडपशाही करण्याचं काम या महाराष्ट्रात नव्हे, संभाजीनगरमध्ये अशा प्रकारे चालू आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर विधान परिषदेचे विरोधी पक्ष
पुलिस को आगे करती है सरकार, हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
अरे पीछे आओ, पीछे आओ, अरे पीछे आओ ना, पीछे आओ, ए अपन पीछे आओ, ए पीछे आओ, पीछे आओ, आओ पीछे.
दरवर्षाप्रमाणे छत्रपती संभाजीनगर शहरात यावर्षी देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. यावर्षी शिवजयंती निमित्त विविध उपक्रम राबविले जाणार असून तेरा फेब्रुवारीपासून एकोणीस फेब्रुवारीपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, दीपोत्सव, शालेय चित्रकला, छत्रपती शिवचरित्र पारायण, महापुरुषांच्या पुतळ्याची साफसफाई, किल्ले बनवा स्पर्धा आणि जन्मोत्सव सोहळा, पोवाडे या कार्यक्रमांचं संपूर्ण सप्ताहभर कार्यक्रमांचा गाजावाजा असणार आहे. जिल्हा शिवजयंती उत्सव समितीला यावर्षी पंचावन्न वर्ष झाले असून यावर्षी अनिल गोडसे यांना अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आला आहे. एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
या सर्वांचं प्रथमतः मी जिल्हा शिवजयंतीच्या वतीने आपले स्वागत करतो. आपल्याला माहित आहे, यावर्षी जिल्हा
या ठिकाणी आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय पृथ्वीराज भाऊ पवार यांना विनंती करेल की या वर्षीच्या अध्यक्षांचं नाव त्यांनी सर्वप्रथम जाहीर करावं. माननीय पृथ्वीराज भाऊ पवार.
यावर्षीच्या शिवजयंती महोत्सव
धन्यवाद भाऊ. आपण मान्य श्री अनिलजी बोरसे यांचं नाव जाहीर केले याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. नवनिर्वाचित अध्यक्ष मान्य श्री अनिलजी बोरसे यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यकारिणी आणि यावर्षीचे हाती घेतलेले उपक्रम याची माहिती मान्य श्री अनिलजी बोरसे, नूतन अध्यक्ष, जिल्हा शिवजयंती महोत्सव.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या तर्फे महिला बचत गटासाठी आयोजित महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत मोठी शॉपिंग कॉम्प्लेक्स सुरू करण्यात आली असून आज सकाळी विधानसभेचे माजी सभापती हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या अभियानाचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मंत्री अतुल सावे, विभागीय आयुक्त मधुकर आर्दड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आदींची उपस्थिती होती.
तुमचं बनवणं किती आणि त्याच्यातला नफा किती, हे जर तुम्ही नीट हे करून ठेवलं तर मला असं वाटतं त्याचा अधिक उपयोग होईल.
Thank you sir.
हां हां
हे जाणार नाही हे बघायला पाहिजे. हा,
नाही सर, ते आता आता आणताना फुटले, आणलंय सामान दुसरं.
काय याला आहे वस्तू, हे शोभेच्या वस्तू, ह्या काही वापरातल्या
सर फोटो घेण्याचे
पण त्याला वाटतं वूड वूड पॉलिश लागली तर हे होणार नाही.
वापरातल्या वस्तू नाही, वापरातल्या
नाही, काहीच होत नाही.
नाही नाही,
वापरातल्या वस्तू नाही आहेत.
याचं काय प्रशिक्षण घेतलं का तुम्ही?
कुठली कुठली चाळणी कशाला केली, कोण देणार चाळणी? हां,
गडबड झाली की बागडे नाना म्हणले की अरे थांबा रे, की सगळे थांबायचे, मला माहित आहे. हे सगळं आपण केल्यानंतर नाना माझी ट्रेनिंग मसुरीला लागली आणि मग हा सगळा पैसा विकासाच्या कामी गेला. आज आज त्याचं काय चाललंय, रिफ्रेशमेंट लेंगे. मग ती आली आणि ती आल्यानंतर ह्या मुलांना तिनं सांगितलं की मुलांना तुम्ही कुठे चालला, मुंबई दर्शनला चाललात ना? हो. तुमचं तिकीट काढलं ना? हो. त्या तिकिटामध्ये ह्या नाश्त्याचे पैसे पण आलेले आहेत म्हणे, सगळ्यांचे आले, तुमचे पण आले, तुम्हाला गुरुजी रागवणार नाहीत, हे पैसे जास्तीचे लागणार नाहीत आणि सगळे खातायत, तुम्ही पण खा. त्यावेळेस त्या मुलांनी मुलींनी पटपट पटपट तो नाश्ता घेऊन खायला सुरुवात केली. आणि मी त्या क्षणाला ठरवलं की आपल्या जिल्हा परिषदेमार्फत आपण एअर होस्टेसचा कोर्स करूया.
जिल्ह्यातील काही बचत गटाने या ठिकाणी स्टॉल लावलेत. घरगुती वापराच्या आणि त्याचबरोबर शोकेसमध्ये ठेवण्यासाठी अशा अनेक वस्तू हे बचत गट तयार करतात आणि त्या बचत गटाची माहिती व्हावी, बचत गटाने केलेला माल विक्री व्हावा यासाठी हे स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या वस्तू त्या बचत गटाने केल्या.
सेपरेट
ते मोठ्या प्रमाणात जर झालं तर याच्यामधून महिला वर्गाला खूप चांगलं अर्थार्जन मिळू शकतं आणि त्या दृष्टीने शासनाची त्यांना मदत पण आहे. बचत गटाला जवळजवळ शून्य टक्के व्याजाने कर्ज मिळतं आणि त्याचा लाभ अनेक बचत गट घेतात आणि म्हणून या बचत गटाच्या सर्व बचत गटांना मनापासून शुभेच्छा.
सर लगा सर.
जिल्हा परिषद उपकर मार्फत स्ट्रॉबेरी प्लांटेशनची एक योजना जिल्हा परिषद मार्फत राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये कन्नड तालुक्याचे हस्सा ग्रामपंचायतचे नऊ शेतकऱ्यांना अ, स्वतःचे विलिंग दाखवली होती की आम्हाला स्ट्रॉबेरी प्लांटेशन करायचे. मागच्या आठवड्यामध्ये मी त्यांच्या शेतामध्ये भेट दिली होती. त्यांचे स्ट्रॉबेरीचं उत्पादन खूप चांगलं आहे. त्यांना आधी डाऊट होता की आमच्याकडे तशी क्लायमेट आहे किंवा नाही आहे, त्या आमची माती आणि इतर जे खत वगैरे लागणार आहे, रोप कुठून भेटणार आहे, सगळं आमच्या जिल्हा परिषदच्या कृषी डिपार्टमेंट मार्फत त्यांना मदत करण्यात आली आणि ऑल ओव्हरऑल सगळे नऊ फार्मर्स आहे, सगळ्यांना त्यामध्ये पॉझिटिव्ह रेस्पॉन्स भेटलेला आहे. त्यांच्या शेतामध्ये अजून खूप मोठ्या प्रमाणात स्वीट स्ट्रॉबेरी आलेली आहे. आता हा वर्षी आमचं नियोजन आहे, त्याच गावामध्ये आम्ही स्ट्रॉबेरीची नर्सरी करणार आहे, सो that की त्यांना रोप घेण्यासाठी महाबळेश्वर जाण्याची गरज पडणार नाही. त्यांचे जितके बी इश्यूज आहे आम्ही त्याच गावामध्ये सॉल्व्ह करणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये इतर गावांचे सरपंच पण उपस्थित होता आणि त्यांना हे बघून असं वाटलं की आमची ग्रामपंचायत आणि आपल्या गावामध्ये बी स्ट्रॉबेरी प्लांटेशन व्हायला पाहिजे. ओव्हरऑल जर बघितला तो स्ट्रॉबेरी प्लांटेशनमध्ये इझी कॅश भेटतो शेतकऱ्यांना आणि त्याच्या हातामध्ये लगेच रक्कम भेटते आणि त्याच्या कारणामुळे शेतकऱ्यांना चांगली मदत भेटू शकते आणि या प्रमाणात जिल्हा परिषद नेहमी काम करत आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांची मदतीसाठी आम्ही नेहमीच उभे आहे. धन्यवाद.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ॲक्ट ट्वेंटी न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.